मी रणजित जाधव वरिष्ठ पोलीस निरीक्षक तळेगाव एम आर पोलीस स्टेशन काल दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीसचे रात्री साडेनऊच्या आसपास इंदोरी बायपास या ठिकाणी असणारे जय मल्हार हॉटेल या ठिकाणी यातील मयर प्रसाद अशोक पवार व त्याचा मित्र व त्याचा मित्र असे हे, हे जय मल्हार हॉटेल या ठिकाणी गेले होते त्या ठिकाणी त्यांची हॉटेलच्या वेटरसोबत थोडीशी भांडण झाले होते आणि सदर भांडणाच्या कारणावरून वेटरनं हॉटेलचा जो मालक आहे त्या मालकाला माहिती दिली की हे दोघं आलेले आहेत आणि हे भांडण करतात यातील हॉटेल मालक तसेच मयत प्रसाद उर्फ किरण अशोक पवार व अभिषेक जखमी अभिषेक अशोक हो येवले हे एकमेकाचे मित्रच आहेत त्यांचं हॉटेलवर येणं होतं आणि त्या अनुषंगाने ते काल हॉटेलवर गेले असता त्यांना चांगला रिस्पॉन्स वेटरकडून मिळाला नाही म्हणून त्यांनी वेटरला मारहाण केली होती झालेल्या बांधणाबाबत वेटरनं आपल्या हॉटेलचा मालक याला फोन करून सदरबाबत माहिती दिली त्याच्यावरून हॉटेलचा मालक अक्षय येवले आहे त्या अक्षय येवलेनं त्यांच्याशी फोनवर संपर्क साधला आणि आपण एकाच गावचे आहे भांडण कशाला करायचं ते मिटवून तुमचं तुम्ही घरी जा असं सांगितलं असता त्याचा त्यांना राग आला आणि त्यांनी की त्याला आरवाच्या भाषेत शिवेगाळ करून तू इथं हॉटेलच्या ठिकाणी ये आम्ही तुझी वाट बघतोय आणि तुला आम्ही दाखवतो अशी धमकी वजा बोलल्यामुळं चिडून अक्षय येवले हा त्या ठिकाणी आला असता त्या ठिकाणी यातील मयत प्रसादरूप किरण पवार तसेच अभिषेक येवले यांनी आपल्या गाडीतील कोयता घेऊन अक्षयवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला सदरवेळी अक्षय येवलेनं तोच कोयता घेऊन त्यांच्यावर हल्ला केलेला आहे त्याच्यामध्ये प्रसाद पवार आणि प्रसाद पवार हा प्रसाद पवार तसेच अभिषेक येवले हे गंभीर जखमी झाले होते आणि उपचारादरम्यान प्रसाद पवार हा मैत झालेला आहे सदरवरून मैताचे वडील अशोक निवृत्ती पवार यांची तक्रार घेण्यात आलेली आहे व पोलिस ठाणे तळगाव एमआडीचे पोलीस ठाणे गोरेना दोनशे पासष्ट अब्लिक दोन हजार चोवीस कलम एकशे तीन एक बी एन एस एकशे नऊ व शस्त्र अधिनियम कलम चार तसेच महाराष्ट्र महाराष्ट्र पोलीस अधिनियम सदतीस एक एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे सदर गुन्ह्याचा तपास पोपनी रेकर रेक हे करत आहेत सदर गुन्ह्यामध्ये यातील आरोपी अक्षय येवले हॉटेल मालक याला अटक केलेले आहे व त्याला रिमांड कमी पुलश कोर्टामध्ये पाठवण्यात आलेला आहे